Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. महायुतीचा मेळावा अलिबागमध्ये पार पडला. या मेळाव्याला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपचे माजी आमदार सुरेश लाड उपस्थित होते. या महायुतीच्या मेळाव्यात सुनील तटकरे आणि सुरेश लाड यांनी हातात हात दिला. त्यामुळे पुन्हा एकदा सुरेश लाड आणि सुनील तटकरे यांची चर्चा सुरू झाली. मात्र दोघांनी हातात हात दिला असला तरी आता त्याचा काय उपयोग? दोघांमध्ये प्रचंड मतभिन्नता आणि मैत्री अखेर तुटून गेली आहे. त्यामुळे दोघांच्या भांडणामुळे कर्जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची परिस्थिती अवघड झाली आहे. कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महत्त्वाचा पक्ष म्हणून ओळखला जायचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी काळामध्ये अच्छे दिन आले असते. मात्र या दोघांच्या भांडणामुळे सर्वसामान्य कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात आता गेलेले दिसून येत आहेत. कारण अनेक कार्यकर्ते लाडांकडे आणि कार्यकर्ते सुधाकर घारेंकडे दिसून येत आहेत. त्यामुळे लाड आणि तटकरे यांनी मिळून घेतलं असतं तर सुधाकर घारे सुरेश लाडांच्या विरोधात गेले नसते. त्यामुळे दोघांच्या भांडणामुळे राष्ट्रवादीचं प्रचंड राजकीय नुकसान झालंय. त्यामुळे दोघांनी हातात हात दिला असला तरी मात्र मतभेद विकोपाला गेल्यामुळं आता सुरेश लाड यांनी भाजपचा पर्याय निवडलाय. त्यामुळे दोघांनी हातात हात दिला असला तरी आता वेळ निघून गेलेली आहे. त्यामुळे दोघांना राष्ट्रवादीचं घड्याळ टायमिंग कळलं नाही हे मात्र तितकंच खरंय. कार्यकर्त्यांची शेवटपर्यंत इच्छा होती की सुरेश लाड आणि सुनील तटकरे यांनी एकत्र असावं, अशी कार्यकर्त्यांनी प्रामाणिक भूमिका सुद्धा त्यांची होती. या दोघांच्या भांडणाचा फायदा आगामी काळामध्ये कर्जत मतदारसंघात दुसऱ्याच पक्षांना होताना दिसून येत आहे. त्यामुळे अनेक वर्षांची मैत्री तुटली. आता हातात हात देऊन काय फायदा, वेळ निघून गेली आहे. VikasNama, कर्जत.